मराठी भाषा आणि मराठी शाळा. आज मुंबई महानगरपालिकेच्या ज्या मराठी शाळा आहेत त्या मराठी शाळा बंद का पडत चालल्या आहेत? तर त्या शाळेमध्ये शिकवणारा शिक्षक यांची मुलं कोणत्या शाळेमध्ये पहिले हे आपल्याला बघावं लागेल. कारण बऱ्याचशा शिक्षकांची मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत असतील तर त्या शिक्षकांचा मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण पद्धतीवर विश्वास आहे का? आज लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तर आमच्या कार्यालयामध्ये स्लममध्ये राहणारे, चाळीमध्ये राहणारे, इमारतीमध्ये राहणारे सर्व कुटुंबातले पालक हे इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्येच मुलांना टाकण्याचा आग्रह धरतात. आज मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये 27 वस्तू मिळतात, खाणं मिळतं, जे काय आवश्यक गरजा आहेत त्या सर्व पुरवल्या जातात. तरीसुद्धा ही जी शिक्षण पद्धती यामध्ये कुठे काय कमीपणा झाला आहे का किंवा कुठे अडचणी आहेत का काय हे शोधलं पाहिजे. पालक इंग्रजी माध्यमाकडे का वळतो आहे? पालकांचा कल तिकडे का आहे? आपल्या मुलाला इंग्रजी शिकवणं हे महत्त्वाचं आहे की त्याला भविष्यामध्ये कुठे परदेशामध्ये नोकरी करायची म्हणून इंग्रजी आवश्यक आहे? काय नेमकं कारण कळत नाही आहे. परंतु मराठी शाळेंना गळती लागलेली हे सत्य आहे. आज मुंबई महानगरपालिकेच्या मुंबई पब्लिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांची संख्या, पटसंख्या जास्त आहे. मराठी आणि हिंदी शाळेमध्ये पटसंख्या कमी आहे. याच्यामुळे तिथले शिकवणारे शिक्षक असतील किंवा मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन असेल किंवा इतर गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. आणि किती वर्षापासून चाललेलं आहे की मराठी शाळेमध्ये विद्यार्थीच मिळत नाहीत, मराठी शाळा ओस पडत चाललेल्या आहे, हे सत्य आहे. आज जे बोलतात सेलिब्रिटी असतील, अन्य कोणी असतील, बोलत असतील मराठी भाषा टिकवली पाहिजे, मराठी शाळा टिकवली, अहो पण तुमची मुलं कुठल्या शाळेत आहेत पण हे तर सांगा, तुमची मुलं कुठल्या शाळेत? हां मान्य, आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत शिकलो, आमची मुलं राजा शिवाजी विद्यालयामध्ये दादरमध्ये शिकलेली आहेत, हे आम्हाला मान्य. पण आज मुंबई महानगरपालिकेच्या शाळा ओस पडत त्याची कारणं सर्वांनी मिळून शोधली पाहिजे. आणि ज्यावेळेला पालकांचा कल जर हा सगळा त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये चालला असेल, त्याचं नेमकं कारण काय हे आपल्याला तपासलं पाहिजे.